केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमण यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर बोलत असताना विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांनी केंद्रीय वित्त विभागामध्ये सध्या कार्यरत असलेले दलित, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय अधिकाऱ्यांच्या संख्येबाबत विचारणा केली. या प्रश्नावर उत्तर द्यायचं सोडून भाजपाचे मंत्री अनुराग ठाकूर यांनी उलटपक्षी राहुल गांधी यांना जातीची विचारणा करत त्यांनी जे काही मुद्दे त्यांच्या भाषणामध्ये मांडलेले होते त्या मुद्द्यांची आणि विषयाची अतिशय चुकीच्या पद्धतीने हेटाळणी केली आहे. या त्यांच्या वक्तव्याचा मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर निषेध करते. या देशाला, भारताच्या संसदेला एक मोठी ऐतिहासिक गौरवशाली परंपरा आहे आणि त्या गौरवशाली परंपरेला छेद देणारं वक्तव्य हे अनुराग ठाकूर यांनी केलंय. देशाच्या पंतप्रधानांनी अनुराग ठाकूर यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि या देशाची लोकशाही आणि संविधान टिकवण्याच्या दृष्टीने हे पाऊल त्यांनी उचललं पाहिजे. या अनुराग ठाकूर यांनी केवळ राहुलजी गांधी यांचा अवमान नाही केलाय, तर त्यांच्या या वक्तव्याच्या माध्यमातून देशातील तमाम दलित, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय बांधवांचा, जनतेचाही अवमान करण्याचं काम त्यांच्या या वक्तव्यानं झालंय. त्यामुळे त्यांनी केवळ राहुलजी गांधी यांचीच नाही तर या देशातील जनतेचीही जाहीर माफी मागावी.